नितीन भुतडा मित्रमंडळाच्या वतीने आयोजित करण्यात आलेली विदर्भातील सर्वात मोठी दहीहंडी यंदा रद्द करण्यात आली आहे. मागील काही दिवसांपासून सुरू असलेल्या मुसळधार पावसामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. या पार्श्वभूमीवर सामाजिक भान ठेवत मंडळाने हा निर्णय घेतलेला आहे. उमरखेड येथे एकवीस ऑगस्ट रोजी होणाऱ्या या दहीहंडीचा कार्यक्रम रद्द करण्यात त्यासाठी ठरवण्यात आलेला अकरा लाख अकरा हजार अकरा रुपयाचा धनादेश मुख्यमंत्री सहायता निधीकडे वळवण्यात आलेला आहे, अशी माहिती भारतीय जनता पक्षाचे जिल्हा समन्वयक नितीन भुतडा यांनी दिली आहे. शेतकऱ्यांवरील संकटाच्या काळात केलेले हे सामाजिक उत्तरदायित्वाचं पाऊल प्रशंसनीय ठरत आहे.
दहीहंडी हा आपला सांस्कृतिक सण असेल तरीही कुठंतरी आपल्यातल्या संवेदना या अशा स्थितीमध्ये जागृत ठेवल्या पाहिजे. त्यामुळं जे आमची संयोजन समिती आहे, आयोजन समिती आहे, यांनी बसून सर्वांनी एकत्र येऊन निर्णय घेतला आहे की या वर्षीचा दहीहंडी महोत्सव हा रद्द करून दहीहंडी करता जे बक्षिसाची रक्कम होती अकरा लाख अकरा हजार एकशे अकरा रुपये, ही रक्कम मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये देण्याचं सर्व संयोजन समितीने या ठिकाणी ठरवलेलं आहे. आणि तशा पद्धतीचा आमच्या संस्थेचा चेक सुद्धा मुख्यमंत्री सहायता निधीला.
न्यूज एक्सप्रेससाठी उमरखेडवरून विश्वास काळे यांची बातमी.